आणि पुढच्या अर्ध्या तासात या बुलेटिनमध्ये पाहूयात बातमी छत्तीस जिल्ह्यांची. पूस नदीला पूर आल्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातील आनंदवाडी इथे पुराच्या पाण्यामध्ये अडकलेल्या शंभर नागरिकांना एसडीआरएफच्या पथकानं सुखरूप बाहेर काढलंय. या सर्व नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं असून प्रशासनाकडून मदतकार्य सुरू आहे. यवतमाळ जिल्ह्यातील लाडखेड गावापासून दहा किलोमीटर अंतरावरती गोकी नदीच्या काठावरती असलेल्या हनुमान मंदिराला पुराच्या पाण्यानं वेढा घातलाय. मंदिरात नित्यनेमानं पूजा करायला गेलेले पुजारी मंदिरात अडकल्याची माहिती मिळताच स्थानिकांनी आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं पुजाऱ्यांना वाचवण्यात यश आलं. यवतमाळच्या आर्णी तालुक्यातील राणी धानोरा इथे पैनगंगा नदीला आलेल्या पुराचा फटका वृद्ध दाम्पत्याला बसला. पुरात अडकलेल्या या वृद्ध दाम्पत्यानं जीव वाचवण्यासाठी झाडाचा आधार घेतला होता. अखेर गावातील तरुणांनी थर्माकॉलच्या साहाय्यानं या दाम्पत्याची सुटका केली. बुलढाणा जिल्ह्यात आलेल्या पावसामुळे जळगाव, जामोद, संग्रामपूर आणि शेगाव तालुक्याला मोठा तडाखा बसलाय. पुराचं पाणी गावात शिरल्यानं नदीकाठच्या गावात अनेक घरात पुराचं पाणी शिरलं होतं. त्यामुळे अनेकांचे संसार उघड्यावरती पडलेत. नदीकाठच्या गावातील घरात पुराचं पाणी शिरल्यामुळे अनेक घरांच्या भिंती ढासळल्या आहेत. शिवाय घरातलं धान्य सुद्धा भिजलंय. अमरावतीला पावसानं झोडपलं असून आमदार यशोमती ठाकूर यांनी शेतकऱ्यांच्या बांधावरती पोहोचून नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. पेढी नदीला महापूर आल्यानं शेकडो हेक्टरवरची शेती खरडून निघाली. अनेक जमिनी पाण्याखाली गेल्यानं या ठिकाणी तातडीनं संरक्षक भिंती उभारण्याची मागणी त्यांनी विधानसभेत लावून धरली. मुंबईमध्ये पावसाचा जोर कायम असून शहर आणि पूर्व पश्चिम उपनगरात विविध ठिकाणी जोरदार सरी कोसळल्या. आजही काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिलाय. गेल्या चार दिवसांपासून कोसळणाऱ्या पावसामुळे रेल्वेला मोठा फटका बसला आणि आज चौथ्या दिवशी लेट मार्क देण्यात आलाय. माथेरानमध्ये रेकॉर्ड ब्रेक पावसाची नोंद झाली आहे. चोवीस तासात देशातील सर्वाधिक तब्बल तीनशे नव्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद झाली. हवामान विभागानं दिलेल्या आकडेवारीनुसार माथेरानसोबतच माळशेज घाट, महाबळेश्वर, रत्नागिरी, चिपळूण या परिसरात देखील जोरदार पाऊस झाला. राज्यातील बहुतांश भागात सुरू असलेल्या मुसळधार पावसाची गती वाढणार आहे. पुढचे पाच दिवस विदर्भ, मध्य महाराष्ट्रातील घाटमाथा आणि कोकण या भागात अतिवृष्टी ते मुसळधार पाऊस पडणार आहे. मराठवाड्यामध्ये दडी मारलेल्या पावसाचं जोरदार आगमन झालं असून तुरळक ठिकाणी विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज आहे. विदर्भातील अनेक जिल्ह्यात मुसळधार पावसानं थैमान घातलंय. पावसामुळे आतापर्यंत विदर्भात सात जणांचा मृत्यू झाला असून यात अमरावतीत तीन, यवतमाळमधले दोन, अकोला आणि बुलढाण्यामध्ये प्रत्येकी एकाचा समावेश आहे. जळगाव जिल्ह्यातील भोकर नदीला पूर आल्यानं पुलावरून पुराचं पाणी वाहत आहे. रावेरकडून मध्य प्रदेश आणि विदर्भाकडे जाणारी वाहतूक ठप्प झाली आहे. पातोंडी, पुनखेडा, केऱ्हाळा इत्यादी गावांचा एकमेकांशी संपर्क तुटलाय. जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर तालुक्यात दोन दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. त्यामुळे गोरक्षगंगा नदीवरती असलेलं कुंड धरण ओव्हरफ्लो होऊन सांडव्यातून मोठ्या प्रमाणात विसर्ग होतोय. कुऱ्हा इथे पूरपरिस्थिती निर्माण झाली असून आमदार खडसेंनी त्याची पाहणी केली.
अमरावती विभागातील धरणांच्या पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या दमदार पावसामुळे पाणीसाठ्यात झपाट्यानं वाढ होत असून विभागातील तीन मध्यम प्रकल्पांमध्ये शंभर टक्के पाणीसाठा जमा झालाय, तर दोन मोठ्या प्रकल्पांचा आठ प्रकल्पांमधून विसर्ग सुरू आहे. ठाणे जिल्ह्यात असलेल्या बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या तानसा धरण परिसरात सातत्यानं सुरू असलेल्या पावसामुळे तानसा धरण भरून वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे धरणाखालील आणि नदीच्या परिसरातील गावांना जिल्हा प्रशासनाच्या वतीनं सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तानसा धरण ओसंडून वाहण्याची पातळी एकशे अठ्ठावीस पूर्णांक त्रेसष्ट मीटर टीएसडी इतकी आहे. शनिवारी रात्री ही पातळी एकशे सव्वीस पूर्णांक सहाशे दोन मीटर टीएसडीहून जास्त झाली आहे. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या सातही तलावामध्ये सद्यस्थितीत एकूण साठवण क्षमतेच्या अठ्ठेचाळीस टक्के पाणीसाठा जमा झालाय. मुंबईला दररोज होणारा पाणीसाठा पाहता हे पाणी जानेवारीपर्यंत पुरेल आणि त्यामुळे आगामी काही दिवसात जोरदार पाऊस झाल्यास मुंबईमध्ये सुरू असलेली दहा टक्के पाणी कपात रद्द केली जाईल. भंडारा जिल्ह्यातील गोसेखुर्द धरणाचे तेवीस दरवाजे अर्ध्या मीटरनं उघडण्यात आलेत. धरणामधून चौऱ्याण्णव हजार दोनशे पंच्याऐंशी क्युसेक वेगानं विसर्ग सुरू आहे. दोन दिवसातून जिल्ह्यामध्ये तसंच मध्य प्रदेशात पावसाची संततधार सुरू असल्यामुळे वैनगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. इर्शाळवाडी दुर्घटनेच्या चौथ्या दिवशीही एनडीआरएफचे जवान आणि सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते बचाव कार्यासाठी झुंज देत आहेत. आणखी पाच जणांचे मृतदेह सापडल्यानं मृतांची संख्या सत्तावीस झाली आहे. मात्र अद्यापही एकशे चौतीस गावकऱ्यांचा शोध लागलेला नसून त्यांना ढिगाऱ्याखालून काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. मदत तोकडी पडत असल्यामुळे मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जाते. दरम्यान शेवटची व्यक्ती सापडत नाही तोपर्यंत शोधमोहीम सुरू ठेवण्याचा निर्धार एनडीआरएफनं केलाय.
किती खडतर खटात एनडीआरएफ काम करते.
इर्शाळवाडी दुर्घटनेनंतर आता अनेक आदिवासी पाड्यांचा प्रश्न ऐरणीवरती आलाय. खालापूर तालुक्यातील चांगवाडी गाव हे या गावची लोकसंख्या एकशे पंच्याहत्तर इतके, मात्र हे सर्वजण आपला जीव मुठीत घेऊन जगतायत, कारण सोंडाई किल्ल्यावरील दरड कधीही कोसळू शकते आणि दोन हजार पाच साली या ठिकाणी दरड कोसळली होती आणि आता सुद्धा अशीच परिस्थिती आहे. पावसाळ्यात जागोजागी होणारी रस्त्यांची चाळण आणि त्यामुळे पडणाऱ्या खड्ड्यांनी गेल्या पाच वर्षात तब्बल एक हजार सतरा बळी घेतलेत. अलीकडे जारी करण्यात आलेल्या अहवालात दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीस या पाच वर्षांच्या काळात राज्यात पावसाळ्यात झालेल्या आठ हजार अपघातांनी तीन हजार एकशे सदुसष्ट बळी घेतल्याची नोंद आहे. पावसाळ्यामध्ये वाहन चालवणं वाहन चालकांसाठी जिकिरीचं ठरतंय. राज्य सरकारच्या एक रुपयात पीक विमा योजनेला शेतकऱ्यांनी मोठा प्रतिसाद दिला. आतापर्यंत अठ्ठ्याण्णव लाख तीस हजार शेतकऱ्यांनी या योजनेत नोंदणी केली आहे. तर योजनेची अंतिम मुदत एकतीस जुलै आहे. दिवसाला सरासरी साडेसहा लाख शेतकरी योजनेमध्ये सहभागी होत असून आणखी किमान पन्नास लाख शेतकरी वाढतील असा अंदाज कृषी विभागानं व्यक्त केलाय. अमळनेर तालुक्यातील ब्राह्मणे कळंबू भागातील शिवारात कपाशी पिकावरती लाल्या रोग पडल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. त्यामुळे पीक विमा, शासकीय मदत आणि नुकसान भरपाई तसंच जागेवरती पंचनामा करण्यात यावा अशी मागणी शेतकऱ्यांतर्फे तालुका कृषी अधिकाऱ्यांकडे केली जाते.
मनसेचे युवा अध्यक्ष अमित ठाकरेंनी साई समाधीचं मनोभावे दर्शन घेतलं. पक्षाच्या पुनर्बांधणीसाठी दोन दिवस अमित ठाकरे अहमदनगर जिल्हा दौऱ्यावरती आहेत. अमित ठाकरे आज दिवसभर कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेणार असून पक्षाच्या पुनर्बांधणीसाठी हा दौरा महत्त्वपूर्ण आहे. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या दीक्षांत सभागृहात आयोजित जी ट्वेंटी युवा संसद भारत ॲट दोन हजार सत्तेचाळीस संमेलनाचं पालकमंत्री गुलाबराव पाटलांच्या हस्ते उद्घाटन झालं. संमेलनाच्या उद्घाटनापूर्वी विद्यापीठ आवारामध्ये तिरंगा रॅली काढण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी युवकांना दिलेल्या अमृत काळातील पंचप्रण संकल्पनेवरती हे संमेलन आयोजित करण्यात आलंय. सतत पडणाऱ्या पावसामुळे गेल्या दोन तीन दिवसांपासून उपनगरीय सेवांचा बोजवारा उडालाय. अशातच रुळांची देखभाल दुरुस्ती तसंच सिग्नल यंत्रणेतील तांत्रिक कामं करण्यासाठी आज मध्य आणि हार्बर मार्गावरती मेगा ब्लॉक असणार आहे. पश्चिम रेल्वेवरती दिवसभरात ब्लॉक नसेल. ऐन पावसाळ्यात घेण्यात येणाऱ्या या मेगा ब्लॉकमुळे प्रवाशांची मात्र गैरसोय होणार आहे. गणपतीसाठी कोकणात जाण्याकरता अद्याप रेल्वेचं कन्फर्म तिकीट न मिळालेल्या चाकरमान्यांसाठी खुशखबर आहे, कारण तीस गणपती विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय पश्चिम रेल्वेनं घेतलाय. या विशेष गाड्या चौदा ते तीस सप्टेंबर या कालावधीत मुंबई सेंट्रल ते सावंतवाडी दरम्यान धावणार आहेत. दिवाळीतील रेल्वे आरक्षण आत्ताच फुल झालंय. गणेशोत्सव, नवरात्र आणि दिवाळीमध्ये रेल्वे सेवेला प्रचंड मागणी आणि त्यामुळे तिकीट आरक्षण सुविधा खुली होताच ते अल्पावधीत फुल होत आहे आणि देशभरातील बहुतांश गाड्यांची आरक्षणं फुल झाली आहेत. मुंबईतून परदेशात जाणाऱ्या प्रवाशांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाली आहे. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत मुंबईतून आतापर्यंत बत्तीस लाख लोकांनी प्रवास केल्याची माहिती आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत या प्रवासी संख्येमध्ये पन्नास टक्क्यांनी वाढ झाली. आंतरराष्ट्रीय प्रवासासाठी आजही दिल्लीनं आपला पहिला क्रमांक कायम राखलाय. म्हाडाचे कोकण मंडळ चार हजार सतरा घरांसाठी गणेशोत्सवात सोडत काढणार आहे. या घरांसाठीची अर्ज विक्री आणि स्वीकृतीला ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापासून सुरुवात होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. कोकण मंडळातील विरार, बोळींज, डोंबिवली, बाळकुम, खोणी, शिरढोण, गोठेघर येथे चार हजार सतरा घरांच्या सोडतीसाठी येत्या आठ दिवसात जाहिरात प्रसिद्ध केली जाईल असं मंडळाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं. स्वातंत्र्य दिनाच्या मुहूर्तावरती विविध आर्थिक घटकांसाठी जुन्या प्रकल्पातील शिल्लक घरांचं आठ हजार घरांची योजना जाहीर करण्याचा निर्णय सिडकोनं घेतला. यात तळोजा, खारघर, जुईनगर, खांदेश्वर आदी ठिकाणांच्या घरांचा समावेश असणार आहे. यातील बहुतांश घरं पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी असतील असं सिडकोच्या संबंधित विभागातील सूत्रांनी सांगितलं. एसटी महामंडळाचा तोटा काही कमी होण्याची चिन्ह नाही आहेत. महामंडळ अद्यापही अकराशे कोटी तुटीत असून कर्मचाऱ्यांचा भविष्य निर्वाह निधी आणि उपदान देण्यासाठी सुद्धा मंडळाकडे पैसे नाही आहेत. कर्मचाऱ्यांच्या पीएफचे चारशे शहाऐंशी कोटी तर ग्रॅज्युएटीची दोनशे त्र्याहत्तर कोटी रुपयांची देणी थकल्याचं मुख्यमंत्री eknath shinde विधान परिषदेत दिलेल्या लेखी उत्तरातून समोर आलंय. पुण्यामध्ये पकडलेल्या दोन दहशतवाद्यांकडून पोलिसांनी ड्रोन कॅमेऱ्याचं साहित्य जप्त केलंय. त्याद्वारे त्यांनी शहरातील संवेदनशील ठिकाणांचे चित्रीकरण केल्याचं एनआयएच्या एनआयएच्या तपासामध्ये आढळून आलंय आणि या दहशतवाद्यांचा पुण्यामध्ये कुठे वावर होता याची माहिती घेण्यात येत असून त्यांच्याबरोबर असलेल्या मोहम्मद शहनवाज आलमचा शोध घेतला जातोय.
बदलापूरच्या कात्रप पनवेल हायवे रोडवरती सुनील प्रजापती उर्फ टक्का या सराईत गुन्हेगारावरती गोळीबार झाला. यामध्ये संबंधित व्यक्ती गंभीर जखमी झाली आहे. या प्रकरणी उल्हासनगर मध्यवर्ती पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सुरू आहे. नाशिकच्या बोधलेनगर परिसरामध्ये एका एकोणीस वर्षीय युवकाची धारदार शस्त्रानं हल्ला करून हत्या करण्यात आली. पूर्व वैमनस्यातून ही हत्या झाल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलंय. रहदारीच्या ठिकाणी झालेल्या या हत्येनं संपूर्ण नाशिक शहर हादरलंय. नागपूर मुंबई महामार्गावरील नशिराबाद गावाजवळ भरधाव कारचा टायर फुटल्यानं अपघात झाला. यात कार दोन वेळा उलटली. यामध्ये कारमधील प्रवासी किरकोळ जखमी झालेत. गडचिरोली जिल्ह्यामध्ये अतिदुर्गम भागात असलेल्या झिंगानूर या गावामध्ये पोलीस विभागाकडून जनजागरण मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यावेळी झिंगानूर पोलीस ठाण्याच्या नवीन इमारतीचं उद्घाटन सर्वोच्च न्यायालयाचे भूषण गवई यांच्या हस्ते पार पडलं. दक्षिण गडचिरोलीतील पाच तालुक्यातील नागरिकांसाठी अहेरी इथे अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालय सुरू झालंय. या अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयामुळे पाच तालुक्यातील सातशे पंचवीस गावांना फायदा होणार असा दावा उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केला. मुसळधार पावसामुळे भाईंदर पूर्वेतील इमारतीचा भाग कोसळल्यानंतर महापालिकेनं ही इमारत पाडण्याचा निर्णय घेतला. मात्र या कारवाई दरम्यान एक जेसीबी साचलेल्या ढिगाऱ्यामुळे उलटला. मोठ्या क्रेनच्या मदतीनं हा जेसीबी बाहेर काढण्यात आला आणि या घटनेत सुदैवानं कोणती कुणीच जखमी झालं नाही. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी पुन्हा एकदा सरकारी अधिकाऱ्यांची कानउघडणी केली आहे. सरकारच्या कामांमध्ये खोडा घालण्याचं काम काही अधिकारी करत असतात, तर काही अधिकाऱ्यांना फायली दाबून ठेवण्यातच स्वारस्य असतं असा टोला त्यांनी लगावला. यवतमाळ तालुक्यातील आकपुरी, यावली, वडगाव या गावामध्ये पावसाचं पाणी शिरलंय. घराघरात पाणी शिरल्यानं अन्नधान्याची मोठी नासाडी झाली आहे. संभाव्य धोका लक्षात घेता इथल्या दोन हजार पाचशे साठ नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलंय. यवतमाळ जिल्ह्यामध्ये पावसानं धुमाकूळ घातला. अनेक गावं पाण्याखाली गेल्यामुळे लोकांचं मोठं नुकसान झालंय. तर दुसरीकडे शेतातील पिकांना पुराचा फटका बसलाय. वाघाडी परिसरात घराचं छत कोसळून एका महिलेचा मृत्यू झाला आणि तालुक्यात सुद्धा आर्णी तालुक्यात सुद्धा manipur तुळजापूर महामार्गावरती पूल पाण्याखाली गेलाय. अकोल्यात मुसळधार पावसानंतर अनेक गावात पुराचं पाणी शिरलं. शहरी भागात सुद्धा हीच परिस्थिती आहे. बाजारपेठेसह घरांमध्ये पुराचं पाणी शिरल्यानं मोठं नुकसान झालंय. नागरिकांकडून तातडीनं भरपाईची मागणी केली जाते. अकोला जिल्ह्यामध्ये गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे अकोला शहरातून वाहणाऱ्या मोरणा नदीला मोठा पूर आलाय. या पुराचं विहंगम दृश्य ड्रोन कॅमेऱ्यात कैद झालंय. अमरावती जिल्ह्यात सलग तिसऱ्या दिवशी पावसाचं थैमान दिसून येत आहे. जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या घटनेत दोघे जण वाहून गेल्याची माहिती मिळाली आहे. एकाचा मृतदेह सापडलाय तर एक जण अद्यापही बेपत्ता आहे.
पालघर जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढल्यामुळे धबधब्यांवरती पर्यटक गर्दी करतायत. काही दिवसांपूर्वी चार जणांचा बुडून मृत्यू झाला, त्यामुळे धबधब्यावरती कलम एकशे चव्वेचाळीस लागू करण्यात आलं असून पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यात एकोणीस आणि वीस जुलै रोजी झालेल्या अतिवृष्टीदरम्यान बावीस गावातील वीज पुरवठा खंडित झाला होता. एनडीआरएफच्या मदतीनं महावितरणनं नदीच्या पाण्यामध्ये उतरून हे काम पूर्ण केलं आणि वीज पुरवठा पूर्ववत केलाय. वसईच्या तुंगारेश्वर नदीत अडकलेल्या तीन पर्यटकांचा जीव वाचवण्यात यश आलंय. महाराष्ट्र सुरक्षा फोर्सच्या जवानांनी स्थानिक आणि पर्यटकांच्या मदतीनं या तिघांना सुखरूपरित्या बाहेर काढलं. अठरा जुलैची ही घटना असून त्याचा व्हिडिओ आज समोर आलाय. बुलढाण्यातील जळगाव जामोदमध्ये पावसाचा जोर कमी झाल्यानं पूर ओसरायला सुरुवात झाली. मात्र शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे तातडीनं पंचनामे करून भरपाई देण्याची मागणी जोर धरू लागली आहे. जळगाव शहरात दोन दिवसांच्या विश्रांतीनंतर मुसळधार पाऊस झाला. शहरातील रथ चौक परिसरामध्ये पाणी साचल्यामुळे वाहतुकीवरती परिणाम झाला. वारंवार तक्रार करून सुद्धा रस्त्याची उंची वाढवली जात नसल्यामुळे पाणी साचत असल्याची तक्रार नागरिकांनी केली. मुक्ताईनगर तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त भागाची आणि कुंड धरणाची मंत्री गिरीश महाजन यांनी पाहणी केली. नुकसानग्रस्त भागाचे त्वरित पंचनामे करण्याचे आदेश महाजन यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिलेत. निकषाप्रमाणे नुकसानग्रस्त शेतकरी आणि नागरिकांना भरपाई देण्यात येईल अशी माहिती मंत्री गिरीश महाजन यांनी दिली. रत्नागिरीच्या साखरपा गोवरेवाडी रस्त्याला पडलेल्या भेगा रुंदावल्याचं दिसून येतंय. मिर्या नागपूर महामार्ग ठेकेदाराच्या बेफिकिरीनं भेगा रुंदावल्याचा आरोप ग्रामस्थांकडून करण्यात येतोय. आमदार राजन साळवी यांनी या रस्त्याची पाहणी करत डागडुजीचे आदेश दिलेत. रत्नागिरीमध्ये सव्वीस जुलैपर्यंत पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. जिल्ह्यामध्ये अजूनही पावसाच्या सरी बरसत आहेत. नदीच्या पाणी पातळीत वाढ होत असून लवकरच इशारा पातळी गाठण्याचा अंदाज वर्तवला जातोय. दरम्यान नागरिकांना खबरदारीचा इशारा देण्यात आलाय. डीआरआयनं मुंबईमध्ये एक मोठी मोहीम राबवत घड्याळ तस्कराला अटक केली. त्याच्याकडून तीस कोटी रुपये किमतीची चौतीस महागडी घड्याळ जप्त करण्यात आली आहेत. मुंबईसह देशभरात या घड्याळांची तस्करी होणार होती. दिल्ली दौऱ्यावरती असलेले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतली. विशेष बाब म्हणजे eknath shinde यांनी सहकुटुंब पंतप्रधान मोदींची भेट घेतली. eknath shinde यांच्यासोबत त्यांचे वडील संभाजी शिंदे, पत्नी लता शिंदे, मुलगा खासदार श्रीकांत शिंदे आणि त्यांची पत्नी असे सर्वजण उपस्थित होते आणि या भेटीवेळी पंतप्रधान मोदींनी शिंदेंच्या नातवाशी देखील संवाद साधला. अजित पवारांना मुख्यमंत्री व्हावं अशी कार्यकर्त्यांची भावना असून एक दिवस दादा मुख्यमंत्री होतील असा विश्वास मंत्री अनिल पाटील यांनी व्यक्त केला. ते जळगावमध्ये बोलत होते. तर इर्शाळवाडी परिसरात यंत्रसामग्री पोहोचू शकत नसल्यामुळे बचाव कार्यात अनेक अडचणींचा सामना करावा लागत असल्याचं त्यांनी सांगितलं. इथे एक छोटासा ब्रेक घेऊन लगेच परत येऊयात. पाहत रहा news eighteen Lokmat.